नमस्कार, Max Maharashtra मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. राज्यामध्ये पावसाळी अधिवेशन चालू आहे. एकीकडं सरकार घोषणा करतंय, शेतकऱ्यांच्या घोषणा असतील, महिलांच्या संदर्भातल्या असतील, शिक्षणाच्या संदर्भातल्या असतील, या सर्व घोषणांचा या ठिकाणी पाऊस पडतोय. मात्र ह्या घोषणांची अंमलबजावणी सरकार कधी करणार? कारण विधानसभेच्या ज्या निवडणुका आहेत त्या ऑक्टोबरमध्ये होतील असं सुद्धा सांगितलं जातंय. मात्र ह्या योजनांची अंमलबजावणी सरकार कधी करेल हा सुद्धा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. मात्र माझ्याबरोबर बीड जिल्ह्यातील काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करू. काही शेतकरी पण आहेत. काय सांगता येईल, सरकार घोषणा करतंय, विविध योजना शेतकऱ्यापर्यंत पोहोचाव्यात याच्यासाठी सरकार प्रयत्न करतंय, मात्र ह्या योजना विधानसभेच्या अनुषंगाने केल्या आहेत का? काय वाटतं तुम्ही एक शेतकरी म्हणून काय सांगता?
नाही, आता असं म्हणता येत नाही. त्यांनी अधिवेशनात या घेतलेला हा निर्णय हा शेतकऱ्याचा हिताचा आहे आणि निश्चित हे सरकार शेतकऱ्याच्या बाजूने आणि शेतकऱ्याच्या हिताचा निर्णय करील.
शेतकऱ्याचे हिताचे निर्णय मागील काही वर्षापूर्वी शेतकऱ्यांना वीज बिलासंदर्भामध्ये माफीच्या देखील घोषणा केली होती, मात्र ती अजून आहे अंमलबजावणी झाली नाही. ती योजना ती, ती घोषणा तुमच्यापर्यंत पोहोचली?
नाही, मागील सरकारने केलेली झाली नाही, पण निश्चित हे महायुतीचं सरकार जे आहे, एकनाथ शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब आणि आदरणीय दादा यांच्या नेतृत्वाखाली हे सरकार आहे. हे शेतकरी हिताचे निर्णय घेतलेले आहेत. साडेसात एच पीपर्यंतच्या पंपाचे वीज बिल माफ केलेला आहे. हा एकदम चांगला निर्णय आहे शेतकऱ्यांसाठी. इतर राज्याप्रमाणे याही राज्यात बऱ्याच राज्यात शेतकऱ्यांना वीज बिल नाही, पंजाबमध्ये नाही, हरियाणात नाही. तसं हा चांगला निर्णय आहे शेतकऱ्यासाठी. अनेक योजना आहेत आणि लाडकी बहीण योजना याचा सुद्धा सर्वात मोठा फायदा हा या देश राज्यात सत्तर टक्के शेतकरीच आहेत, या महिलांना होईल आणि शेतकरी शेतकऱ्यासाठी हा चांगले निर्णय आहेत एवढं मी बोलतो.
शेतकऱ्यांसाठी हे जे घेतलेले निर्णय आहेत ते चांगले आहेत आणि ही योजना शेतकऱ्यापर्यंत पोहोचाव्यात असं त्यांचं मत आहे. काय वाटतंय, सरकार एकीकडे घोषणा करतंय, त्या घोषणा पोहोचतील का? विधानसभेच्या अनुषंगाने घेतलेल्या घोषणा ह्या योजना आहेत का? काय वाटतं?
तुमच्या प्रश्नातच त्याचं उत्तर आहे की विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरच्या ह्या घोषणा आहेत. हे तुम्ही जे बोललात ना Max Maharashtra, त्याबद्दल आम्ही तुमचं अभिनंदन करतो. राहिला प्रश्न सरकारचा, तर हे सरकार हे पक्ष फोडण्यात आणि दिल्लीची जी सत्ता आहे ती सत्ता गेल्या दोन हजार चौदा पासून चोवीस पर्यंत त्यांनी कशा पद्धतीने वापर केला, दिल्लीमधील शेतकरी कशा पद्धतीने तिथं उपोषण करीत होते, त्यांच्यावर कसा लाठीचार्ज केला, याच्यासाठी त्यांनी दिल्लीतील सत्तेचा उपयोग केला. राज्यामधील सत्तेचा सुद्धा, राज्यामध्ये सुद्धा त्यांनी अजितदादा गट असेल किंवा पळून गेलेली शिवसेना असेल, हे विकासासाठी फोडलेले नाहीत. स्वतः देशाचे प्रधानमंत्री म्हणले होते की अजितदादांनी सत्तर हजार कोटीचा घोटाळा केला होता, भाजपमध्ये गेल्याच्या नंतर ते धुवून गेले. याच्यानंतर छगन भुजबळ साहेबांनी छगन भुजबळ साहेबांनी कितीतरी वर्ष जेलमध्ये काढले होते. तेवीस चोवीस महिने ज्या व्यक्तीने जेल भोगलंय असा व्यक्ती हा संविधानिक पदावर सरकारने बसवलेला आहे. सरकारला सत्तेच्या माध्यमातून इतर विरोधी पक्ष फोडायचेत आणि सत्ता काबीज करायची हा एकमात्र उद्देश सरकारचा आहे. आणि तुम्ही जे म्हणता विधानसभेमध्ये त्यांनी ज्या घोषणा केल्यात किंवा आश्वासन दिलेत, आता तुम्ही सांगा अधिवेशन संपल्याच्या नंतर काही महिन्यातच आचारसंहिता लागेल, विधानसभेच्या निवडणुका होतील आणि त्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये Maharashtra तून भाजप हद्दपार होईल याची भीती या सरकारला आहे. अगोदर म्हणायचे भाजपचं सरकार, अगोदर म्हणायचे मोदीचं सरकार, आता म्हणतात एनडीए सरकार, आता म्हणतात महायुतीचं सरकार. त्याच्यामुळे लोकसभेमध्ये Maharashtra तील जनतेने छत्रपती शिवराय फुले शाहू आंबेडकरांचा जो कल या पुरोगामी Maharashtra त दाखवला आहे याची भीती या देशातील आणि राज्यातील भाजपला आहे. त्यामुळे हे भाजप सरकार घाबरलं आहे. सत्तेहून पाय उतार झाल्यानंतर जे काही काळे कामं केलेले आहेत, मराठा समाजाचं आरक्षण असेल किंवा ओबीसी समाजाचं आरक्षण असेल किंवा मुस्लिम समाजाचं आरक्षण असेल, मुंबई येथील छत्रपती शिवराय
आपला आपला मुद्दा आहे की घोषणांचा विषय आहे, या घोषणाबद्दल काय सांगता येईल?
ह्या सगळ्या घोषणा सांगतोय. महागाई कमी करू, बेरोजगारी कमी करू, नोकर भरती करू, या कोणी घोषणा दिली त्या? सत्तर हजार त्र्याहत्तर हजार मेगा नोकरी भरती कोणतं सरकार करणार होतं? शिवस्मारक कोण करणार होतं? गॅसचे सिलेंडर कोण कमी करणार होतं? डिझेल पेट्रोलचे भाव कोण कमी करणार होतं? या मुद्द्यावरच आपण चौदाशे चोवीस त्यांना सत्ता दिली ना. कोणत्या घोषणा त्यांनी पूर्ण केल्यात? ह्याही घोषणांचा त्यांनी पाऊस पाडलेला आहे. आणखीन यापेक्षा मोठ्या मोठ्या घोषणा देतील. घोषणाशिवाय यांच्याकडे देण्यासारखं काही नाही. आणि घोषणा कशासाठी द्यायलेत ते त्यांना माहिती आहे, आपण तीन महिन्यानंतर माझीच होणार आहे, हे माझी सरकार होणार आहे. आणि सरकार लोकांना कसं तरी आता आश्वासच करायचे. माझं या सरकारला तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगणं आहे की या Maharashtra त भाजपने जो जातीवादीचा प्रोपगंडा चालवलाय, धर्मा धर्मामध्ये जे मतभेद चालवले आहेत, आरक्षण मिळावं म्हणून समाज आत्महत्या करत आहे, मराठा समाज असेल किंवा ओबीसी समाज असेल, या समाजाला शांत करण्यासाठी या सरकारने पावलं उचलावी, त्यामध्ये तेल टाकून नाही.
आ, नक्कीच या बीडकरांच्या ज्या संतप्त भावना आपण पाहिल्या, काय वाटतंय या ठिकाणी सरकार आता विविध घोषणा या ठिकाणी ज्या पाऊस आहे तो या ठिकाणी पडताना पाहायला मिळतोय, याची अंमलबजावणी होईल का? काय एक शेतकरी म्हणून काय वाटतं तुम्हाला?
शंभर टक्के काल ज्या अर्थसंकल्पामध्ये दादांनी अजितदादा पवार साहेबांनी जे अर्थसंकल्पामध्ये जे अर्थसंकल्प मांडलेला आहे त्यामध्ये जे घोषणा आहे म्हणतायत की घोषणा आहेत त्या घोषणा नाही आता की ते सर्व जे विषय आहेत ते सर्व ते कडील नेणार आहेत. काल त्यांनी एक रुपयामध्ये शेतकऱ्यासाठी पीक विमा असेल, म्हणजे कृषीचे जे अनेक विषय आहेत ते सर्व विषय हे सरकार कडील नेईल.
सरकार या ज्या योजना राबवल्यात, या ज्या घोषणा दिलेल्या आहेत, ज्या घोषणा केलेल्या आहेत, या सरकार व्यवस्थित पार पडेल असं त्यांचं मत आहे. काय वाटतंय अनेक वर्षापासून सरकार येतात जातात, मात्र शेतकऱ्यांच्या योजना असतील, महिलांच्या योजना असतील, विविध मुलींसाठी आठ लाखापर्यंत जी पॅकेज सरकारने जाहीर केले, आत्ता कुठंतरी शाळा कॉलेज या ठिकाणी भरतायत, या योजना या मुलींपर्यंत, महिलांपर्यंत असतील, शेतकऱ्यांपर्यंत असतील, त्या पोहोचतील का, काय वाटतं?
सरकार कुणाचंही असो, सरकारनं लोकोपयोगी कामं केले पाहिजेत अशा पद्धतीचा कल एक असतो आणि लोकांच्या उपयोगाची कामं त्यामध्ये प्रमुख घटक शेतकरी आहे, शेतकरी आहे, महिला आहे. सरकार कोणत्या पक्षाचं आहे नुसतं मलमपट्टी करण्याऐवजी सरकारनं कायमस्वरूपी उपाययोजना करण्याच्या दृष्टीने, शेतकऱ्याच्या दृष्टीनं नदीजोड प्रकल्प करून मराठवाड्याच्या शेतकऱ्यांना पाणी दिलं पाहिजे, जेणेकरून शेतकरी कायमस्वरूपी त्याला ठिबक सिंचना इतकं जरी पाणी मिळालं तो सरकारच्या बारीक सारीक गोष्टीचा विचार करणार नाही आणि तो स्वतः सुधारला तर देश सुधरत. या दृष्टीने जर विचार केला तर सरकारनं आता नितीन गडकरी साहेबांनी जसं रस्त्याचं काम चांगल्या पद्धतीचं केलं, देशभर चांगलं केलं, अशा पद्धतीचं राज्य सरकारचं काम आवर्षण प्रवर्षणग्रस्त भागांना मराठवाड्याला पाणी दिलं तर या सरकारनं सर्वात महत्त्वाचं काम ह्या छोट्या छोट्या गोष्टी करण्यापेक्षा मराठवाड्याला कायमस्वरूपी ठिबक सिंचना इतकं पाणी द्यावं अशा पद्धतीची शेतकरी म्हणून अपेक्षा करतो.
दुसरा विषय म्हणजे मुलींसाठी आठ लाखाची जी घोषणा केलेली आहे, ही घोषणा आत्ताच्या जे आता ऍडमिशन वगैरे चालू आहे याच्यासाठी ही लागू होईल का, काय वाटतं?
या राज्यामध्ये विविध घटक महिला असतील, मुली असतील, या दृष्टीने या छोट्या ज्या योजना असतात या कायमस्वरूपी प्रत्येक सरकार ह्या योजना करत असतं, परंतु योजना करत असताना त्याची अंमलबजावणी शंभर टक्के झाली पाहिजे याच्यात सरकारनं रस दाखवला पाहिजे. नुसत्या घोषणा करण्यापेक्षा योजना त्याची अंमलबजावणी कडीपर्यंत आपल्या अर्थसंकल्पात या वर्षाच्या ज्या योजना समाविष्ट केल्यात त्या योजना अर्थसंकल्पीय तरतुदीच्या ज्या भा भूमिका आहेत त्या येत्या एकतीस मार्चपर्यंत त्या इम्प्लिमेंट होण्याच्या दृष्टीने सरकारनं कार्यवाही करावी. मग सरकारने ती कार्यवाही स्वतःहून केली तर त्यामध्ये स्वतःहून इंटरेस्ट दाखवला तर तो प्रशासकीय पातळीवर योजना कार्यान्वित झाल्या पाहिजेत अशा पद्धतीचं मत माझं वैयक्तिक आहे.
नक्कीच ह्या योजना कार्यान्वित झाल्या पाहिजेत आणि या योजना ज्या आहेत नक्कीच सर्वसामान्यांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत असंच मत या बीडकरांचं आहे. Haridas Tawde, Max Maharashtra, Beed.